आता सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला काहीतरी थंड खाण्याची इच्छा होते. तर आजची आपली खास रेसिपी आहे म्हणजे उन्हाळा स्पेशल मँगो लस्सी. लस्सी आपण बऱ्याचदा नेहमीच पितो, ती वेगवेगळ्या फ्लेवरची असते, पण उन्हाळ्यामध्ये मँगो लस्सी पिण्याची मजा काही वेगळीच असते, कारण उन्हाळ्यामध्ये आंब्याचा सीझनही असतो आणि आंबे आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होतात. आजची आपली खास रेसिपी खूप पटकन होणारी आहे आणि तेही घरातल्या अगदी मोजक्या साहित्यांपासून. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. मँगो लस्सी बनवण्यासाठी मी तिथून हापूस आंबे घेतलेले आहेत. आपण दुसरा कोणताही आंबा घेतला तरी चालेल. आता हे आंबे आपल्याला स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हव्या त्या पद्धतीने, पण आपल्याला फक्त याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. बाजूचं जे कातडं आहे किंवा जे बाहेरचं कातडं आहे ते घ्यायचं नाही, आतमधला गर हा सर्व घ्यायचा आहे. ते मी ती पद्धत दाखवलेली आहे सुरीने कट करण्याची, ती खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि कोळी आपल्याला चांगली खरडून घ्यायची आहे. इथे आपला आंबा सर्व कट करून झालेला आहे. हापूस रंग असल्यामुळे त्याचा रंग थोडासा केशरी आहे आणि चवीलाही गोड असतो. मी इथे दही घेतलेला आहे जवळपास 400 ग्रॅम, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी. साखर घेतलेली आहे मी अर्धा वाटी आणि इथे मी घेतलेला आहे मगाशी कापून घेतलेला आंबा आणि ड्रायफ्रूटचे तुकडे सजवण्यासाठी आणि 8 ते 9 बर्फाचे पीस. आता इथे आपल्याला हे सर्व आहे मिक्सरच्या जारमधून वाटून घ्यायचं आहे. अगोदर आपण बर्फ घालूया. बर्फ घातल्यामुळे काय होतं, लस्सी चांगली थंड होते आणि त्याचबरोबर आपण जे आंबा यामध्ये घालणार आहोत त्याचा रंगही चेंज होणार नाही किंवा काळपट होणार नाही. आता आपण यामध्ये आंबा घालूयात. बर्फ घातल्यानंतर ज्या आंब्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हे घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे दही. नेहमी लक्षात ठेवा, दही फ्रेश असावं म्हणजे लस्सी आपली छान होती आणि त्याचबरोबर दही जास्त आंबट नसावं. आता यामध्ये आपण घालणार आहोत साखर. दही अगोदर आपण चांगलं पुसून घालूया. आता इथे मी हापूस आंब्याचा वापर केल्यामुळे साखर ही मला कमी लागणार आहे. तुम्ही कोणत्या प्रकारचा आंबा वापरता त्यावरती साखरेचं प्रमाण अवलंबून राहील. तरी मी इथे फक्त पाव वाटी साखर घालते. मी अर्धी वाटी घेतली होती पण मी सर्व साखर घालत नाही. आता हे मिक्सरमध्ये मी चांगलं वाटून घेतलेलं आहे. आपण पाहू शकतो मस्त रंग आलेला आहे, खूप सुंदर रंग आलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा फक्त वेलची पावडर घालते. वेलची पावडर घातल्यानंतर थोडंसं पुन्हा मी एकदा फिरवून घेते. वेलची पावडर ऑप्शनल आहे, आपण नाही घातली तरी चालेल. आता आपलं फिरवून झालेलं आहे. 2 ग्लास घेऊया. ग्लासामध्ये आपण बर्फ घालूया म्हणजे लस्सी जास्त थंड होईल.
आता इथे बर्फ घातल्यानंतर आपण आपली लस्सी ओतूया. हे पहा, मस्त रंग आलेला आहे आणि एकदम क्रीमी झालेली आहे. आपण पाहू शकता, आपण पहिला ग्लास बनवलेला आहे. आता आपण दुसऱ्या ग्लासमध्ये सेम बर्फ घालूया. इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही, कारण की मी लस्सी बनवताना बर्फ घातलेला होता. आपण हवं तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, म्हणजे जेव्हा आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमधून वाटून घेतो त्यावेळेला. आता बर्फ घालूयात आणि पुन्हा आपण ही लस्सी घालूयात. इथे जवळपास माझे 3 ग्लास लस्सी तयार झालेले आहे. 400 ग्रॅम दही मी घेतलेलं होतं. मस्त. आता सजावटीसाठी यावरती आपण घालूया थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे. मी काजू, बदाम आणि पिस्ता यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. मस्त, खूप सुंदर रंग आलेला आहे. मी टेस्ट करूनही पाहिलं, लस्सी खूप गोड झालेली आहे. साखरेचं प्रमाणही मला हापूस आंबा असल्यामुळे जास्त घालावं लागलं नाही. आपली इथे लस्सी तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. आणि त्याचबरोबर आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.